सध्या शाळा सुरू झालेल्या आहेत आणि शाळा सुरू झाल्यानं अनेकांच्या जीवनाचं भविष्य घडत असतं. मला वाटतं की अंबाजोगाई शहर आणि परिसरातील जी मंडळी आहे त्यांची मुलं आता पुढच्या वर्गात गेलेली असतील. त्या पुढच्या वर्गात गेलेल्या मुलांची जी पुस्तकं आहेत, राहिलेल्या शिल्लक वह्या आहेत, अशा वह्या जर ह्युमॅनिटी फाउंडेशनला जर आपण मदत म्हणून दिलं तर त्या वह्याच्या आणि पुस्तकाच्या माध्यमातून गोरगरिबांच्या आणि सर्वसामान्यांच्या मुलांचं भविष्य या निमित्तानं घडू शकतं. कारण एक चांगला उपक्रम Shaikh Mukhtar चाचू यांनी सुरू केलेला आहे आणि या उपक्रमाला आपल्या सर्वांची साथ म्हणून गोरगरिबांच्या आणि सर्वसामान्यांच्या मुलांना मदत म्हणून आणि त्यांचं भविष्य घडवण्यासाठी आपल्याकडं जी पुस्तकं आहेत, वह्या आहेत, त्या वह्या जर या फाउंडेशनला दिल्या तर त्या वह्या गोरगरिबांपर्यंत आणि सर्वसामान्यांच्या मुलापर्यंत पोहोचून त्यांचं भविष्य घडवण्यासाठी महत्त्वाची मदत ठरू शकते. तेव्हा मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपल्याकडले पुस्तकं आणि वह्या या Shaikh Mukhtar चाचू यांच्या ह्युमॅनिटी फाउंडेशनकडे जमा कराव्यात आणि गोरगरिबांच्या मुलांचं भविष्य घडण्यासाठी मदत करावी असं आवाहन मी या निमित्तानं करत आहे.